सार्वजनिक गणेशोत्सव कसा सुरू झाला? गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि विद्वत्तेचे देव आहेत. प्राचीन काळापासून गणपतीची पूजा केली जाते, पण सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी केली. सन अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी समाजातील सर्व लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि स्वातंत्र्य लढ्यात ऐक्य निर्माण करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्या काळी इंग्रजांच्या भीतीपोटी मोठे मेळावे किंवा सभा घेणे कठीण होते, पण धार्मिक सणामुळे इंग्रज काही करू शकत नव्हते. टिळकांनी या संधीचा फायदा घेतला आणि गणेशोत्सवात लोकांना एकत्र आणून देशभक्तीचे बीजे रोवली. याच काळात इंग्रजांविरोधात भारतात स्वातंत्र्यासाठी अनेक वेगवेगळ्या चळवळी उभ्या राहत होत्या. अनेक गट या चळवळींमधून स्वातंत्र्य लढ्यात आपापल्या परीने प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे सहभागी होत होते. याच काळात लोकमान्य टिळक यांनी दहा दिवसांचा गणेशोत्सव सुरू केला. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना एकत्र जमावून स्वातंत्र्य संग्रामाबद्दलच्या विविध गोष्टींबद्दल चर्चा करता यायची. वेगवेगळ्या नवनवीन योजना आखता यायच्या. अशा योजनांसाठी वेळ आणि जागा उपलब्ध व्हायच्या. पुढे ही प्रथा बनून गेली. तेव्हापासून गणेशोत्सव हा फक्त धार्मिक न राहता सामाजिक व सांस्कृतिक उत्सव झाला. आजही घरगुती आणि सार्वजनिक अशा दोन्ही पद्धतींनी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. आजच्या आधुनिक काळात सार्वजनिक गणेशोत्सव प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अनेक गणेशोत्सव मंडळे या सोहळ्यात सहभागी होतात. सुंदर आणि आकर्ष आकर्षक असे देखावे उभारले जातात. विविध रूपांमधल्या आणि विविध आकारांच्या गणपतीच्या मूर्ती या गणेशोत्सवात बघायला मिळतात. सार्वजनिक गणेशोत्सवात विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम अनेक ठिकाणी आयोजित केले जातात. मंडळांप्रमाणेच अनेक घरांमध्ये देखील गणपतीची स्थापना केली जाते. बाप्पा वेगवेगळ्या दिवसांसाठी घरात विराजमान होतात. दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस तर काही जणांकडे एकवीस दिवस देखील गणपतीची स्थापना केली जाते. गणेश चतुर्थीला सुरू झालेला हा गणेशोत्सव दहा दिवस चालतो आणि अनंत चतुर्दशीला गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. वाजत गाजत बाप्पाला पुढच्या वर्षी पुन्हा या म्हणून निरोप दिला जातो. आज जवळपास प्रत्येकाच्या घरात गणेश चतुर्थीला गणपती बसवला जातो. आज गणेशोत्सव हा महाराष्ट्र किंवा भारत इतकाच मर्यादित राहिला नाही, तर जगभरात बाप्पा विराजमान होतात आणि गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.